मोबाईल सामान वाला एक.
गुरुजी नमस्कार.
हा, नमस्कार. या या.
अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं सामान आहे. अ, काही नसेल ना तर सांगा, म्हणजे आतापर्यंत मागवता येईल.
काही काळजी करू नका, सगळं साहित्य तपासून घेतलंय. पूजेची पण तयारी होत आली. नवरा मुलगा पण आलाय, पण मुलगी कुठे दिसत नाहीये. नवरी कुठे?
म्हणजे संजय, श्रावणी सगळे आधीच निघालेत.
हा.
आमच्या आधीच निघालेत. मला असं वाटतं देवळाच्या मागे जी खोली आहे ना, ती तयार होत असतील.
नाही हो, तुम्ही सांगताय तसं इथं कोणीच आलं नाही.
कुठे असतील ते?
Cut.
बघण्यात काय पॉईंट नाहीये. मला वाटतं मला जाऊन बघायला हवं ते कुठे अडकलेत ते. हं?
अरे श्रेयस, श्रेयस, अरे ट्रॅफिक मध्ये अडकले असतील, येतील ना. तू कशाला जातोयस? अरे श्रेयस, थांब.
Cut. Okay.